City News, वसा जनसेवेचा.
भारतातील तमाम हिंदू धर्मियांचं अस्मिता आणि श्रद्धेचे प्रतीक असणाऱ्या प्रभू श्रीराम यांच्याबद्दल अशोभनीय वक्तव्य केल्याप्रकरणी राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या विरोधात दिनांक 4 जानेवारी 2024 रोजी बुलढाणा लोकसभा निवडणूक प्रमुख माजी आमदार विजयराज शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली बुलढाणा शहर भाजपाच्या वतीनं शहराध्यक्ष श्री अनंत शिंदे यांच्या नेतृत्वात स्थानिक वसंतराव नाईक चौकात तीव्र निदर्शने करण्यात आली आणि प्रभू श्रीराम यांच्या प्रतिमेचे पूजन करून आदरभाव व्यक्त करण्यात आला. तसेच शहर पोलीस स्टेशनला निवेदन देऊन आमदार जितेंद्र आव्हाड यांच्यावर तात्काळ गुन्हे दाखल करण्याची मागणी भाजपा पदाधिकारी यांनी केली आहे. नुकत्याच शिर्डी येथे झालेल्या राष्ट्रवादी पार्टीच्या बैठकीत बोलताना आमदार जितेंद्र आव्हाड यांनी प्रभू श्री रामचंद्र हे मांसाहारी असल्याचं हिंदू धर्मियांच्या भावना दुखवणारं वक्तव्य केलं. या अशोभनीय वक्तव्याचा बुलढाणा भाजपने चांगलाच समाचार घेतला असून त्यांच्या प्रतिमेला काळे लावून आव्हाडांविरोधात मुर्दाबादच्या घोषणाबाजी करत जोरदार निदर्शने करण्यात आली. भाजपाचे बुलढाणा शहराध्यक्ष अनंता शिंदे यांनी प्रसिद्धी माध्यमांशी बोलताना सांगितले की प्रभू श्रीराम हे आचार आणि विचारांच्या सात्विकचे परिणाम असून हे हिंदू धर्मियांचे आदर्श आहेत. त्यांच्याबद्दल असं अक्कलशून्य वक्तव्य करणं म्हणजे मनोविकृतीचा कळस आहे. अयोध्या उत्सवाला गालबोट लावण्याचा हा प्रकार आहे. ही विकृती भाजपा सहन करणार नसून आव्हाडांनी प्रत्येक रामभक्त यांची माफी मागावी, अन्यथा रामभक्त आव्हाडांना त्यांची लायकी दाखवून देईल असा संतप्त भावना व्यक्त केल्या. त्यानंतर भाजपाच्या वतीनं बुलढाणा शहर पोलीस निरीक्षक श्री काटकर यांची भेट घेऊन आव्हाडांविरोधात तात्काळ गुन्हे दाखल करून कारवाई करण्याची मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. यावेळी प्रदेश प्रतिनिधी श्री दीपकदादा वारे, कामगार मोर्चा प्रदेश सचिव श्री विश्राम पवार, कामगार मोर्चा प्रदेश प्रतिनिधी श्री अण्णासाहेब पवार, भाजपा जिल्हा सचिव श्री सुनील देशमुख, भाजप युवा मोर्चाचे तालुका अध्यक्ष श्री योगेश सिंग राजपूत, श्री सतीश भाकरे, श्री शरद देशमुख, मोताळा तालुका अध्यक्ष श्री गजानन घोंगडे, तालुका उपाध्यक्ष श्री संजय झुंबड, शहर उपाध्यक्ष श्री प्रदीप तोटे, किसान मोर्चा तालुका अध्यक्ष भगवान एकडे, श्री सतीश देहाडराय, विलास खाडे, अभिषेक वायकोस, महिला मोर्चाच्या वतीने जिल्हा सरचिटणीस सौ उषाताई पवार, महिला शहराध्यक्षा सौ वर्षा पाथरकर, सौ शोभाताई ढवळे यांच्यासह असंख्य भाजपा पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. City news Buldhana.
Jitendra Awhad, प्रदेशाध्यक्ष, शरद पवार गट यांनी काल माध्यमांमध्ये श्री रामप्रभू हे वनवासात राहत होते आणि ते जंगलीमध्ये शिकार करत होते आणि मांसाहार करत होते, अशा पद्धतीचे अपशब्द
कामगार मोर्चाच्या माध्यमातून निषेध करतो.
एका राष्ट्रवादीच्या मूर्ख अशा आमदाराने, राष्ट्रवादीच्या मूर्ख अशा नेत्याने प्रभू श्रीरामाबद्दल एक असभ्य वागणुकीचं वक्तव्य केलं. त्यांच्या मते प्रभू श्रीराम हे वनवासात असताना मांसाहार करायचे. या अशा या नालायक प्रवृत्तीच्या माणसाला मी भारतीय जनता पार्टी बुलढाण्याच्या वतीने मी त्याचा जाहीर निषेध करतो आणि त्याने या वक्तव्याची माफी मागावी, अन्यथा येणाऱ्या काळात मी या मुंबऱ्यातील आमदाराला सांगतो की तुझ्या मुंबईमध्ये घुसून, तुझ्या घरी घुसून तुला नाही रामभक्ताच्या मार्गाने, रामभक्ताच्या नावाने तुला धडा शिकवला तर आम्ही बी भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते नाही.
Vidyavishwa Hospital, super speciality surgical laparoscopy and trauma centre, laparoscopy व एंडोस्कॉपी शस्त्रक्रिया, ब्रेस्ट सर्जरी.